नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय झाले ते आपण पाहूयात. अर्जुन बाहेर जातो आणि चैतन्याला कॉल करून विचारतो, पूर्णाजीने आज चक्क सायलीला विचारलं, देवासमोर शपथ घ्यायला लावली, आमचं लग्न खरं आहे की खोटं? त्यांना कसं डाऊट आलं असेल? इकडे मात्र चैतन्य विचारात पडतो. त्यानंतर कल्पना आता अस्मिता आणि विमलला म्हणते, पूर्णाईंना असा संशय कसा आला की कसं विचारू शकतात की सायली अर्जुन सायली अर्जुनचं लग्न खोटं आहे म्हणून? तेव्हा अस्मिता म्हणते, तुला पूर्णाईंवर विश्वास नाही आहे का? तुला या अर्जुन आणि सायलींवर विश्वास आहे का? तेव्हा सायली दोघींकडेही पाहतच राहते. असेच आपल्या मालिकेंचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये.